झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षात एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, यावा संसाराचा परवर्ष. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचवली कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी
हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. आपला नेहमीचा प्रश्न, खाताय ना खायलाच पाहिजे. तर हा ब्लॉग स्पेशली असा आहे, किती क्यूट आहे बघा ना, लय मस्त आहे. अरे विसरलो, हां मी सांगतो की आपला यो ब्लॉग असा असणार आहे की तुम्ही पण पनवेलमध्ये राहत असाल किंवा पनवेलच्याच नियर बाय, तर तुम्हाला गणपती पाहिजे असतील, गणपती आल्यात आता जवळ, तर आपल्या जस्ट पंचमुखी मंदिर हनुमान तक्का भिंगारी तिथे गणपतीची मूर्ती भेटतात. तर आज आपण तिथे चाललेलो आहोत आपला गणपती बुक करायला दादासाठी. आणि ही उंदरी ही पण येतं गणपती बुकिंग करायला. तर चला जाऊयात, मी डायरेक्ट तुम्हाला भिंगारीवर गेल्यावर भेटतं. जर तुम्हाला ती लोकेशन पाहिजे असेल प्रॉपर तर मला कमेंट करा, मी तुम्हाला लोकेशन देईल कुठं काय प्रॉपर. तर चला जाऊन बघूयात गणपती कसे आहेत. चला तुम गणपती बघायला चला बोल.
चला बाय. हम गणपती वाला चला.
भिंगारी व गणपती बघायला तुम्हाला पण दाखवताव कसं काही गणपती आणि कसं काय काय. चला बघूया. बघताव गणपती आधी बघायला आल्यावर जस्ट एक्सप्लोअर करायला.
तर आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनासाठी फक्त उर्वरित दीड महिने बाकी आहेत. तर इकडे पाहू शकता तुम्ही काही मूर्त्या रेडी सुद्धा झालेल्या आहेत डाईंग.
तर आता बरेच प्रकार आहेत. आता आता काही नवीन पण निघल्या, धोतर घालून शॉल लावून. हे बघा, ही मूर्ती बघू शकता.
तर या मूर्तीचा तुम्ही स्किन टोन बघू शकता, प्रॉपर वेगळा आहे बाकी मूर्तीशी रिलेटेड करायला गेला तर डार्क स्किन टोन आहे हिचा.
पण
ए चिंबोरीवाला गणपती पाहिजे का? चिं उंदीर नाही, चिंबोरी नाही, हा उंदीर.
उंदीर कुठे?
तू उंदरी आहे ना.
इकडे हा दादा पाहू शकता तुम्ही गणपतीची आखणी करतोय, एकदम प्रॉपर डिटेल वर्क.
इकडे या साईडला
काका गणपतीची शेडिंग करतात, काम यांचा फुल जोरो शोरामध्ये चालू आहे. इकडे आपले बाप्पा पण बघू शकता किती मस्त मस्त दिसतात.
मोठं मोठं गणपती पण भेटतात. एक कोरं गणपती आहे ना, अजून ना कलर नाही झाला. कोरं गणपती आहे सगळं. गणपती बरेच आहेत, कोरे गणपती आहे ते सगळं. तर आता जसं काही आम्हाला आवडलेला, बट हा मोठा आहे थोडा, छोटा नाही आहे. तर आता स्टील शोधूयात. मस्त मस्त मूर्त्या आहेत.
चा खरा माहेरगाव म्हणजे हमरापूर, माझ्या मामाचा गाव. तुम्ही तिकडे पण जाऊ शकता घ्यायला. तिकडे जर कोण गेला तर मला डी एम करा, मी तुम्हाला देईन तिकडचा कॉन्टॅक्ट. आमचा मामांचा कारखाना पण आहे तिकडं. या इकडे आहेत ना सगळ्या मातीच्या मूर्त्या आहेत. याला एक म्हणजे वजन असतं ना, वेट असतं ना, काय जरा टच झाला का लगेच तुटतात.
ग्रे कलर नंतर तू मारतात बाबू, जो पाहिजे कलर तो.
असं नाही की तुम्हाला प्लॅस्टरच्याच भेटतील, मातीच्या मूर्त्या सुद्धा अवेलेबल भेटतील.
आता काय तुम्ही गणपती बाप्पाचे थोडेसे सिनेमॅटिक्स चेक करा, कारण की मी तुम्हाला नुसता गणपती बाप्पाची डिटेल सांगून सांगून बोर नाही करणार. तुम्ही सिनेमॅटिक्स एन्जॉय करा.
माझा मोरया, जीव लागलाय तुझ्यावरी. स्वागताला भक्तांची गर्दी जमली सारी, बाप्पाची माझ्या शान निराळी.
पेंटिंग को रह रहा है क्या इधर? त्याच्यानं विचार मला पेंटिंगला घ्याल का इथं? पेंटिंग करा जरा, पैसे भेटतील. हा, मग तुला पेंटिंग करायला आवडतं ना? जातं का पेंटिंग करायला?
हे बघा, पाहू शकता तुम्ही काय काय गणपतीला ओरिजिनल धोतर, ओरिजिनल फेटा, ओरिजिनल केस, ओरिजिनल शॉल. तर आपण जसं त्यांना रिकमेंड करू ना की आम्हा आमच्या गणपतीला ओरिजिनल धोतर लावून द्या, ओरिजिनल शॉल लावून द्या, ओरिजिनल फेटा लावून द्या, आपल्याला पाहिजे तसा म्हणजे पाहिजे तशी मूर्ती बनवून भेटेल. आणि तुम्ही इकडे बघूच शकता धोता फेटर लावल्यावर गणपतीला काय शोभा येते अजून. वाव, एक नंबर. तुम्हाला व्हिडिओमध्ये नसेल एवढा नीट समजून येत, बट तुम्ही जेव्हा समोरासमोर बघाल ना तर तुम्हाला समजेल की किती मूर्ती चांगली दिसते, किती छान दिसते. फेटा लावा नाही लावा तशी पण छानच दिसते, बट फेटा लावला ना का आणखीन अशी शो वाढते गणपतीला. तुम्ही जर समोरासमोर बघाल ना तेव्हाच समजू शकता.
ये लवकर तू माझ्या घरी. हे देवा मोरया, माझा मोरया, जीव लागलाय तुझ्यावरी. हे देवा मोरया, माझा मोरया, जीव लागलाय तुझ्यावरी. हे देवा मोरया, माझा मोरया, जीव लागलाय.
कसं गणपती बघताना अर्धा घंटा झाला, अजून चॉईस काय भेटत नाही. असे झाकून ठेवायला लागतात, पाऊस पडला भिजतील मूर्त्या, त्यामुळं अशी सिस्टम आहे.
जीव लागलाय तुझ्यावरी. स्वागताला भक्तांची गर्दी जमली सारी, बाप्पाची माझ्या शान निराळी. थाटात डौलात आली या स्वारी, आनंद भक्तांचा भिडला वारी. ला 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 ला.
दुकान कधीपासून आहे भिंगारीवर?
आपला लोक झाला बेचाळीस वर्ष.
बेचाळीस वर्ष.
हा.
तर आता काय सीन होता माहिती आहे, जो गणपती आवडतो ना तो जरा मोठाच होतं किंवा छोटाच होतं, म्हणजे असा सीन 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 असा प्रॉपर असा भेटतच नाही. सगळा चेहरा काहीचा चेहरा वेगळा असतं, बैठक वेगळी असतं, थोडा काही ना बिना उन्नीस वीस होतंय, प्रॉपर असा काही मिळतच ना. आता तिकडचा बघून झाला, तर थोडं दुसरीकडे चाललं बघायला, तिकडे मिळतात का मूर्त्या सगळी का मस्त मस्त आहेत, बट आपल्याला पाहिजे तशी अवेलेबल ना मिळत. कारखान्याला आलो तशी Ganpati Bappa Ganpati Bappa. श्रेयाला आमच्या बारका गणपतीच पाहिजे, नुसती लढतं गाणं लावलं. तुला कुठला गणपती पाहिजे? मला जा भाऊ आहे.
जगात गाजे तुझी कीर्ती सारी, जीवापाड करते प्रेम तुझ्यावरी, तुझी माझी दोस्ती हाय लय भारी, ये लवकर तू माझ्या घरी. हे देवा मोरया.
गणपती सुद्धा अवेलेबल आहे. तुला कोरा गणपती आहे आणि एकदम मोठा कारखाना आहे, सगळं कोरा गणपती आहे ना तशी. एक नंबर. नाही ह्याच्याच मागं डायरेक्ट नदी आहे, नदी. हे बघा किती मोठा कारखाना आहे, सगळा कोरा गणपतीचा कारखाना आहे. याला अजून दोन महिने आहेत, त्यामुळं कोरा गणपती सुद्धा तिथे येऊन बुकिंग करायचं, आपल्याला पाहिजे तसं कलर करून भेटेल. तर त्यामुळं तुम्ही एकदा व्हिजिट देऊच शकता. ज- पनवेलच्या लय नियर बाय आहे, लईच जवळ, एकदा या. कारखान्यामध्ये मूर्ती आवडले तर बघताव ती जरा करताव बुकिंग किंवा काही कसं असेल. तुम्हाला मूर्ती नाही दाखवणार कोणती आवडले ती, तुम्हाला डायरेक्ट गणपतीच्या दिवशी दिसेल कोणती आहे. आता बघू स्किन टोन काय, कसा कलर कलर कसा डार्क कलरमध्ये, लाईट कलरमध्ये, बॉडी कलर कसा द्यायचा गणपतीचा, कारण की थोडं डिफरंट असतं. तुम्हाला दाखवतो मी. एक बॉडी कलर एकदम डार्कमध्ये आणि एक लाईटमध्ये, तो आपल्यावर डिपेंड असतं कसा सांगायचा कसा नाही. मला जरुरी नॉलेज आहे, मामांचा आमचा कारखाना आहे ना, मग उंदरी सुंदरी. तिचा बॉडी कलर थोडा वेगळा आहे, तुम्ही बोलाल याला अख्खा केला तसा नाही, मागच्याचा बघा थोडा वेगळा नाही, त्याचा बॉडी कलर बघा.
जीव लागलाय तुझ्यावरी. ये ना देवा तू माझ्या घरी, तूच जगाचा आहे कैवारी, तुझ्या विना मला कोण वारी.
हे बघा, सेम गणपती आहे आणि हा बघा सेम आहे, स्किन कलर मध्ये फरक आहे.
ये लवकर तू माझ्या
सिकंदर म्हात्रे फुल व्यस्त आहे.
हे देवा
कुठला घ्यायचा कुठला घ्यायचा. पण गणपती बघून आलेलो आहेत. तुम्ही गणपती बाप्पाच्या मूर्ती बघितल्या असेल, किती छान छान मूर्ती आहेत. तर श्रेया, तुला कुठली वाली मूर्ती आवडली स्पेशली?
अं, मला ती व्हाईट वाली अशी होती बघ, अशी बघ ती अशी मांडी.
ओके, तर तिथे गेलो ना का असं आपल्याला समजत नाही काय, मी व्हिडिओ कमीच काढली गणपती का असं वाटतं की बघतच राहावं बघतच राहावं, इतक्या छान छान आणि अट्रॅक्टिव्ह मूर्त्या असतात. तर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि काय ब्लॉगमध्ये बोलताना चुकी झाली असेल तर माफ करा, बिगनर आहे समजून घ्या. तर आपल्या गाईजसाठी काय बोलशील दोन शब्द?
दोन शब्द की thanks for watching blog.
Thank you so much for watching.
Bye.
Camera असणार ब्लॉग कधी ब- काढलेला कधीच, पण आता थंबनेल एंड करायची मेहनत बघा. कुठला बटन बंद केलं चुकून नाही, बरोबर आहे. श्रेया काय नाटक करताव ना दोघं आपण, कधीचा ब्लॉग कधी एंड करताव. उंदीर आहे.